Hi friends, welcome back to Trendy Fashionista. 40 ते 50 वयाच्या स्त्रियांनी ड्रेसमध्ये सुंदर दिसण्यासाठी कोणत्या प्रकारचे ड्रेस घालावे जे त्यांच्या एज ग्रुपला सूट होतील आणि त्या ड्रेसमध्ये अधिक सुंदर दिसतील, याबद्दल काही टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. 40शी 50शी नंतर ड्रेसमध्ये सुंदर दिसण्यासाठी स्त्रियांनी हाय क्वालिटीचे कापड वापरावे. खूप जास्त पातळ किंवा ट्रान्सपरंट कपडे अजिबात घालू नका. तसेच जास्त शॉर्ट कुर्ती यूज न करता मीडियम लेंथचे ड्रेस घ्यावेत. त्याचबरोबर तुम्ही ज्या प्रकारचे कपडे घेता ते व्यवस्थित फिटिंगमध्ये असावेत, कारण जास्त लूज किंवा जास्त फिट असलेले ड्रेसमुळे लुक खराब दिसतो. तुमच्या व्यक्तिमत्वाला साजेसे, तुम्हाला सुंदर दिसतील असे कपडे तुम्ही घ्या. ड्रेस निवडताना ते अधिक भडक नसावेत. पेस्टल कलरचे ड्रेस तुम्ही निवडा, ज्यामध्ये तुम्ही अधिक सोफिस्टिकेटेड, स्मार्ट आणि एलिगंट दिसाल. पेस्टल कलर्समध्ये baby pink, lavender, lime yellow, पिस्ता colour, light blue, grey colour, white colour, olive green colour हे कलर खूप सुंदर दिसतात. असे कलर तुम्ही ट्राय करू शकता. तसेच तुमच्यावर प्लेन आणि मिनिमम वर्कचे ड्रेस अधिक क्लासी दिसतात. तसेच कुर्तीसोबत लेगिन्स न यूज करता palazzo, straight pant, churidar pant तुम्ही घालू शकता. अधिक स्टायलिश लुक तुम्हाला मिळतो. याशिवाय कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा असे सेट देखील खरेदी करू शकता. थ्री पीस सेटमध्ये सध्या खूप सुंदर सुंदर व्हरायटीज पाहायला मिळतात. तसेच कुर्तीजमध्ये 3/4 स्लीव्ज, लॉंग स्लीव्जच्या कुर्ती तुमच्या एज ग्रुपला खूप सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. असे कॉटनचे ड्रेस देखील तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. कॉटन फॅब्रिकमध्ये ikat print, indigo print, floral print, Kalamkari print अशा खूप सुंदर सुंदर डिझाईनचे ड्रेस तुम्ही निवडू शकता. तसेच कॉटनचे चिकनकारी एम्ब्रॉयडरी वर्कचे ड्रेस देखील तुमच्यासाठी बेस्ट पर्याय आहे. कुर्तीमध्ये यंग दिसण्यासाठी तुम्ही असे व्ही नेक, कॉलर नेक किंवा पानगळा, बोट नेक असे गळे निवडू शकता. अशा गळ्याचे ड्रेस तुमच्यावर खूप सुंदर दिसतात. फेस्टिवल वेअरसाठी तुम्हाला ड्रेस घ्यायचे असतील तर अशा प्रकारचे सिल्क ब्लेंडेड सॉफ्ट फॅब्रिकचे ड्रेस तुम्ही घेऊ शकता. यामध्ये Chanderi silk, cotton silk, linen, soft silk, मलमल कॉटन, जॉर्जेट कन अशा फॅब्रिकचे ड्रेस तुम्ही घेऊ शकता. फेस्टिवल वेअरसाठी तुम्ही असे कमीत कमी एम्ब्रॉयडरी वर्क असलेले, कापडाला चमक असलेले असे ड्रेस तुम्ही निवडा, ज्यामध्ये तुम्ही खूप सुंदर आणि स्टायलिश दिसाल. तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रेस घालू शकता. तुम्ही फक्त त्यामध्ये कम्फर्टेबल आणि कॉन्फिडंट असायला हवे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही घ्या, ज्यामध्ये तुम्ही खूप स्मार्ट आणि एलिगंट दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.